मला ज्ञानेश्वर कांदेचा फोन आला की तू गावात ये, तुझा हिशोब पूर्ण करायचा आहे. म्हटलं चला, माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंग आहे की मी तुम्हाला रस्त्यावर आणीन, मी तुम्हाला भीक मागायला लावीन आणि तुम्ही कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये अर्ज घेऊन गेला तर तुम्हाला जर उभं केलं तर मी माझं नाव बदलून ठेवेन, असं अनेक वेळा त्याने धमक्या दिलेल्या आहे, शिव्या पण देतो.
तीन जून म्हणजे जवळजवळ एक जुलै ना भाऊ, बरोबर. त्याच्याबरोबर त्याने रात्रीचे मध्यरात्री शे दोनशे लोक आमच्याकडे गावामध्ये आणले, गाड्या घेऊन आला, हत्यारासहित आला.
आणि कधी आम्हाला वाईट वागणूक, वाईट शिव्या, बाप वाटाय तर आम्हाला विचारलं नाही. परत मा मारायच्या धमक्या, आमचं मेडिकेशन त्यांनी चालू होतं ते बंद केलंय.
राजकारणात आरोप प्रत्यारोप नवीन नाहीत, पण जेव्हा संघर्ष होतो तो भावाबांधवांमध्ये, तेव्हा तो संघर्ष केवळ घरापुरता मर्यादित राहत नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र त्याकडे बघतो.
मी गुरुदेव द्वारकानाथ कांदे आजच्या पत्रकार परिषदेत निमित्त असं आहे की माझा छोटा भाऊ आमदार सुहास द्वारकानाथ कांदे त्याच्या आर्थिक व मानसिक, शारीरिक जो आमचा छळ होतो, आमच्या कुटुंबाचा छळ होतो, त्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन पत्रकार परिषद आयोजित केली आहे.
नांदगावचे आमदार सुहास कांदे शिवसेनेचे आमदार आहे, पण आता त्यांच्यावर आरोप करणारे कोणी विरोधी पक्षातले नाहीत, तर ते आहेत त्यांचे सख्खे भाऊ गुरुदेव कांदे.
काही आमची इच्छा विचारेल किंवा मी बोलतो, संदर्भामध्ये सुरुवात करू.
सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये गुरुदेव कांदे यांनी केला एक धक्कादायक गौप्यस्फोट. त्यांनी सांगितलं, गेल्या सात आठ वर्षापासून आमच्यावर आर्थिक, मानसिक आणि शारीरिक छळ केला जातोय आणि तो करत आहे आमचाच भाऊ आमदार सुहास कांदे.
सुहासने एक जून एकोणीस नऊ तारखेला एक जाहीर निषेधाला नोटीस दिली.
हा फक्त कौटुंबिक वाद नाही, हा आहे सत्तेचा संघर्ष, भावकीचा विखार आणि जनतेसमोर उघड झालेलं एक काळं सत्य.
त्याच्यामध्ये अनेक आरोप माझ्यावर केले. त्याच्यामध्ये टेंडर प्रक्रियेमध्ये
मनमाड, नांदगाव आणि नाशिक या परिसरात सुहास कांदे यांचं वर्चस्व आहे, पण त्याच ठिकाणी त्यांचे भाऊ आज न्याय मागतायत, ते सुद्धा सोशल मीडियावर संपूर्ण जगासमोर.
गुंडांचा जाळ दाखवून मी कॉन्ट्रॅक्टरला मागं घ्यायला लावतो, जमीनची खोटी कागदपत्रे करतो, व्यापाऱ्यांना बेकायदेशीररित्या व्याजाने पैसे देऊन आवाचक सव्वा व्याज जमा करतो, खोटं सोनं देतो
गुरुदेव कांदे यांचा सवालही स्पष्ट आहे, सत्ता मिळाल्यावर का विसरलात घरच्यांना? संपत्तीवर का केलाय एकाधिकार? आणि आम्ही का सहन करतोय अपमान तुझ्यामुळे?
आणि आमदारांचे भाऊ पुतणे असं सांगून लोकांना दाखवपक्षा करतो, असे त्याचा आरोप आहे.
हा वाद केवळ एका कुटुंबाचा नाही, तर राजकारणाच्या खऱ्या चेहऱ्याचा आरसा आहे. पण या सगळ्यात एक प्रश्न उरतो, सत्य कोण बोलतंय?
पत्रकार मित्रांनो,
गुरुदेव कांदे का सुहास कांदे? भविष्यात हे प्रकरण कुठे जाईल ते काळच ठरवेल.
हे सगळे धंदे याचे असून आम्ही त्याच्या नावाचा कुठेही गैरवापर केला नाही.
पण एक गोष्ट निश्चित आहे, राजकारणातले हे घरभेगड जनतेसमोर मात्र फाटलेलं मन आणि तुटलेला विश्वास उघड करतंय.
जर गैरवापर करायचा असता एक जून मागेच त्याच्याबरोबर आम्ही त्याच्या प्रचाराला गेलो असतो. त्याच्या आधीच घेऊन तो लंपास झाल्यानंतर वर्ष श्राद्धालाच डायरेक्ट तो हजर झाला. मध्ये आधी कधी आईची विचारपूस केली नाही. त्याच्यानंतर जेव्हा आई भेटेल तेव्हा आईला शिव्या देत असतो आणि माझ्या मुलाला कुठेतरी अडचणीत आणायचं. हे गुन्हे आतापर्यंत माझ्यावरती महाराष्ट्रभरात कुठली एन सी सुद्धा दाखल नाही आहे, कुठलाही गुन्हा गुन्हा माझ्यावरती नोंद नाही. पाहिजे तर आमची चौकशी तुम्ही करा. सरकारला माझी विनंती का आम्ही आधी आमची चौकशी करा आणि नंतर सुहास कांदेची पूर्ण चौकशी करा. आज तो जेटमध्ये फिरतो, हेलिकॉप्टरमधून फिरतो, दुबई कनेक्शन काय आहे? मी सरकारला आव्हान करतो, या सगळ्या गोष्टी उघड झाल्या पाहिजे. माझ्याच नावावर, माझ्या वडिलांच्याच नावावर बोगस कागदपत्रे करून दोन तीन ठिकाणी म्हणजे इगतपुरी कोर्टामध्ये दावा दाखल आहे, त्याचा पुरावा माझ्याकडे आहे. मला आतापर्यंत दिलेल्या शिव्या किंवा आईला दिलेल्या शिव्या याचे पुरावे माझ्याकडे आहेत. मी सु ते सुद्धा पत्रकारांना देऊ इच्छितो. त्याचे पेनड्राईव्ह मी बनवून आणलेले ते पत्रकारांना देऊ इच्छितो. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ते सुद्धा तुम्ही विचारा, मी त्याचे बिनधास्त आणि खुलेपणाने खरे उत्तरं देईल. मी आतापर्यंत जगताना वाग वागलो ते प्रॅक्टिकल वागलेलो आहे. मी खूप सामान्य माणूस आहे, मला इतकं मोठं बनायचं नाही आहे. मी कुठेही त्याच्या नावाचा अगदी टोल नाक्यावर सुद्धा कधी त्याच्या नावाचा वापर केलेला नाही. तर बाकीच्या ठिकाणी नावाचा उलट त्याच्या नावाचा त्रास होतो, कारण हा पूर्वाश्रमीचा चोर आहे. दोन हजार चार पाचमध्ये जुहू आणि कांदिवली पोलीस स्टेशनला याच्या नावाने इम्पोर्टेड गाडी चोरी प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल होता. हा त्याच्यातून खूप शिताफीने वन सिक्स्टी नाईन करून निसटलेला आहे. त्याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे आहे, पण वेळ आल्यानंतर ते पुरावे मी जनतेसमोर आणणार आहे, सरकारसमोर आणणार आहे, पत्रकार बंधूंसमोर आणणार आहे. बोल बोल घाबरू नका.
नाही.
मी गुरुदेव द्वारकानाथ कांदे. आजच्या पत्रकार परिषदेचं निमित्त असं आहे की माझा छोटा भाऊ आमदार सुहास द्वारकानाथ कांदे याच्या आर्थिक व मानसिक शारीरिक जो आमचा छळ होतो, आमच्या कुटुंबाचा छळ होतो, त्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन पत्रकार परिषद आयोजित केली आहे. काही प्रश्न विचारायचे विचारा किंवा मी बोलतो, तुम्ही सांगा, मी बोलू, सुरुवात करू. सुहासने देशदूत वृत्तपत्रामध्ये नऊ तारखेला एक जाहीर इशारा नोटीस दिली. त्याच्यामध्ये अनेक आरोप माझ्यावर केले. त्याच्यामध्ये टेंडर प्रक्रियेमध्ये गुंडांचा धाक दाखवून आम्ही कॉन्ट्रॅक्टरला माघार घ्यायला लावतो, जमिनीची खोटी कागदपत्र तयार करतो, व्यापाऱ्यांना बेकायदेशीररित्या व्याजाने पैसे देऊन आवाच्या सव्वा व्याज जमा करतो, खोटं सोनं देतो आणि आमदारांचे भाऊ पुतणे असं सांगून लोकांना धाकदपटशा करतो, असे त्याचे आरोप आहेत. पत्रकार मित्रांनो, हे सगळे धंदे त्याचे असून आम्ही त्याच्या नावाचा कुठेही गैरवापर केला नाही आणि गैरवापर करायचा असता तर इथून मागेच त्याच्याबरोबर आम्ही त्याच्या प्रचाराला गेलो असतो, त्याच्याबरोबर राजकीय कामात सक्रिय झालो असतो. आज गेली चार जानेवारी दोन हजार बाराला वडील वारले. वडील वारल्यानंतर घरामध्ये असलेले पण बहात्तर लाख रुपये दशक्रिया विधी.
आणि कधी आम्हाला वाईट वागणूक, वाईट शिव्या, बाप वाटाय तर आम्हाला विचारलं नाही. परत मा मारायच्या धमक्या, आमचं खडकेश्वर त्यांनी चालू होतं ते बंद केलंय, चालू करायचं होतं आम्हाला ते बंद केलंय. याच्या मुलाचे कामं आमच्या नातवंडाचे काढून घेत होतो, आम्हाला नाही ती शिवी देतो, घाण घाण वागणूक देतो, बोलतो. आणि तामसवाडीमध्ये भाऊला मारायला शे दीडशे माणूस गावाला आमच्या आले होते. आणि
ज्ञानू तीन जून म्हणजे जवळजवळ एक जुलै ना भोंगळमध्ये, त्याच्याबरोबर त्याने रात्रीचे मध्यरात्री शे दोनशे लोक आमच्याकडे गावामध्ये आणले, गाड्या घेऊन आला, हत्यारासहित आला. आणि एक ज्ञानेश्वर कांदे म्हणून नावाचा जो आमचा नातू लागतो, तर त्याच्या त्याने त्या भाऊला आमच्या फोन केला, म्हणजे गुरुभाऊंना, माझ्या मोठ्या मुलाला, की तुला मारायचं आहे, तू आता गावामध्ये ये म्हणे, तुझं सगळं भरलेलं आहे, आम्ही तुला दाखवणार आहे. आणि मग आम्हाला इतके माणसं एकट्याला मारायला आणले. नंतर आमच्या गावातले काही आमच्या इथं चिंतक एक दोन जण, त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की तुम्ही येऊ नका, तुम्हाला मारायचा विचारात येते, सगळे शस्त्रास्त्र माणसं आलेले आहेत. इतके पण त्याची दहशत आहे आम्हाला. आणि तो वारंवार आम्हाला त्रास देतो, शिव्या देतो, धमक्या देतो. घरी आमच्या माझ्या मुलाला नातवाला सांगतो की मी अमर आहे, मी काही मी अमीर आहे, मी काही करू शकतो, तुमच्या तुम्हाला कोणी शासकीय मदत करणार नाही, तुम्हाला कोणी दारात उभं करणार नाही, तुमच्यावर मी खूप खोटे गुन्हे दाखल करेल, तुम्हाला बंद करील, तुम्हाला मी तुमच्या खांडोळ्या करील, तुम्ही मला भेटायला या, मी तुम्हाला मारील आणि तुम्हाला मी धमक्या देतो अशा, आणि मी काही तुम्हाला करू शकतो, पण मी भीक मागायला लावेल. इतक्या पण आमच्याकडे चाललेले.
माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंग आहे की मी तुम्हाला रस्त्यावर आणीन, मी तुम्हाला भीक मागायला लावीन आणि तुम्ही कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये अर्ज घेऊन गेला तर तुम्हाला जर उभं केलं तर मी माझं नाव बदलून ठेवेन, असं अनेक वेळा त्याने धमक्या दिलेल्या आहे, शिव्या पण देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तीस जूनला रात्री बारा चाळीसला म्हणजे एक जुलै चालू होता होता रात्री मला ज्ञानेश्वर कांदेचा फोन आला की तू गावात ये, तुझा हिशोब पूर्ण करायचा आहे. म्हटलं चला, चार पाच जण असतील. मी निघालो होतो. माझ्या आईने, दोन्ही आई आहे माझ्या, दोन्ही आईंनी सांगितलं जाऊ नको बाबा, काहीतरी विचित्र घडण्याचा आज योग दिसतो. तर मला गावातून दत्ता रुपट आणि अविनाश सांगळे दोघांचे फोन आले, त्यांचे नंबर पण मी तुम्हाला देतो. दोघांनी, भाऊ येऊ नका, तुमच्या हत्येचा कट इथं क्लिअर झालेला आहे. कोणतीही गाडी म्हणजे गावात पिकअप गाडी जरी आली त्याच्या लाईट चमकल्या तर गावची पूर्ण लाईट बंद केली जायची. त्यांनी मला स दत्ता रुपटनी अविनाश सांगले हे सगळं मला फोन करून सांगितलं. तुम्ही मला सरकारला माझी विनंती आहे तर मला कृपया संरक्षण द्यावं, माझ्या कुटुंबाला संरक्षण द्यावं. त्या दिवशी जर माझी हत्या झाली असती तर माझी आई मुलं उघड्यावर पडले असते. एवढी दादागिरी काही कामाची नाही. आम्ही जगावं का नाही? आम्ही आत्महत्या करून टाकायच्या का? आम्ही काही धंदेपाणीच करायचे नाही का? आम्ही कष्टाने जगणारी माणसं. आमच्याकडे जो एक रुपया दोन रुपये असतील ते कष्टाचे. आणि या यांनी आत्तापर्यंत माझ्याकडे पुरावे, मी तुम्हाला पुरावे देऊ शकतो. त्या बॅगमध्ये प्लॅस्टिकचं हे यांनी आत्तापर्यंत दोनशे ते तीनशे कोटीच्या बोगस मालमत्ता जमा केलेल्या आहे. त्याचे पुरावे माझ्याकडे. सरकारने जर चांगली टीम नियोजित केली, आम्हाला संरक्षण दिलं तर आम्ही ते सुद्धा उघड्यावर आणू. आणि पाचशे ते सहाशे कोटीच्या आसपास याची मालमत्ता आहे, भ्रष्टाचार करून कमवलेली मालमत्ता आहे. जर ती मालमत्ता उघड करायची असेल तर मी सरकारला मदत करीन, परंतु आम्हाला संरक्षणाची खूप गरज आहे. पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की आता आमच्या कुटुंबाला संरक्षण दिलं तर खूप बरं होईल, नाही तर एक ना एक दिवस आमच्यावर एक खोटे गुन्हेसुद्धा दाखल होतील आणि आमची हत्यासुद्धा होऊ शकते, माझ्या मुलाची हत्या होऊ शकते. मुलाविषयी पत्रव्यवहार करतो, जिल्हा परिषद, पी डब्ल्यू डी या खात्यांना पत्रव्यवहार करून त्याचे कामं अडवतो, त्याचं पेमेंट अडवतो. खूप मानसिक छळ चालू आहे, खूप. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा. महत्त्वाचा मुद्दा असा आहे का तीस जूनला, एक जुलैला मध्यरात्री एक जुलै चालू होत होता, सगळ्यांचे नावं मी ए पी I Saikheda तिथे तक्रारसुद्धा माझी घेतली नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, गुरुदेव कांदेंनी जे सांगितलं ते सत्य आहे का फक्त एक वैयक्तिक सूड आहे?
त्याच्यामध्ये तीन जणांच्या हत्येचा कट होता, राहुल गायकवाड, वैभव शिंदे व गुरुदेव कांदे.
कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि पोलीस डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळतो सत्याचा निर्भीड आवाज, असाच आवाज जो कोणी लपवतोय.
तिघांना हे गुन्हे होते. त्याचं रेकॉर्डिंग मी तुम्हाला देतो. हे बोलवलं याविषयी.